नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. गणपतीच्या 10 दिवसांमध्ये तुमचं स्वतःचं लग्न जमत नसेल तर तुम्ही मुलगा असाल किंवा मुलगी असाल, तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही आईवडील आहात तर तुम्ही आपला मुलगा किंवा आपल्या मुलीसाठी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही बहीण आहात तर तुमच्या भावासाठी हा उपाय करू शकता, तुम्ही भाऊ आहात तर तुमच्या बहिणीसाठी हा उपाय करू शकता, वहिनी असाल तर तुमच्या नंदेसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा यातले जे 2 उपाय आहेत ते या गणपतीच्या 10 दिवसांमध्येच करायचे आहेत. हे दोन्हीही उपाय तुम्ही केले तरी चालतील किंवा दोन्हीपैकी कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. आणि जो तिसरा उपाय सांगणार आहे हा तुम्हाला जेव्हा तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये कोणाचं लग्न असेल तर तेव्हा तुम्हाला करायचं आहे. हे उपाय केल्यानंतर 1 वर्षाच्या आत तुमच्या घरामध्ये मंगल कार्य होतच होतं असा अनुभव आहे. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं बघा की लग्नाचे योगच जुळून येत नाहीयेत, मुलगा मुलगी शिकलेले आहेत पण ते लग्नासाठी तयारच होत नाहीयेत. आई वडील विचारतात, बाबा तुला स्थळ येत आहेत, चांगले चांगले लोक विचारतायत की मुलाला लग्न करायचंय का, मुलीला लग्न करायचंय का, पण मुलगा मुलगी थांबा थांबा, मला आत्ताच नाही करायचं, आत्ताच नाही करायचं असं म्हणतात. तर अशा वेळेला सुद्धा त्यांना सद्बुद्धी येईल आणि त्यांचा निर्णय ते बदलून लग्नासाठी ते मुलगा किंवा मुलगी तयार सुद्धा होतील. त्या कारणासाठी सुद्धा आई वडील किंवा बहीण भाऊ तुम्ही असाल तर हा जो उपाय आहे ना तो तुम्ही आपल्या मुलांसाठी किंवा बहीण भावासाठी करू शकता. आता पहिला उपाय जो आहे तो त्यासाठी आपल्याला 5 हळकुंड आणि 21 दुर्वांची एक जुडी लागणार आहे. आणि हा जो उपाय आहे तुम्ही आता अनंत चतुर्दशीपर्यंत जेवढे दिवस बाकी आहेत या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय पूर्ण करू शकता किंवा तुम्ही एका दिवसात हा उपाय पूर्ण केला तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही 2-3 दिवसामध्ये हा उपाय पूर्ण केला तरी सुद्धा चालेल. तुम्ही स्वतः हा उपाय करताय तर स्वतःसाठी संकल्प करायचा आहे आणि जर तुम्ही तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी किंवा तुम्ही बहीण असाल तर भावासाठी, भाऊ असाल तर बहिणीसाठी जेव्हा हा उपाय करत आहात तर त्या संकल्पामध्ये ज्या मुला किंवा मुलीसाठी तुम्ही उपाय करत आहात तर त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे. संकल्प करताना ज्याच्यासाठी आपण हा उपाय करतोय त्याचं नाव असणं, त्याच्या लग्नासाठी, त्याच्या लग्नाचे योग जुळून यावेत, आमच्या घरामध्ये मंगल कार्य व्हावं हे उच्चार करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. तर ही झाली संपूर्ण माहिती. पिरियड्स असेल, सुतक असेल तर तुम्हाला हे जे उपाय आहेत ते करता येणार नाहीत. मात्र तिसरा जो उपाय आहे तो तुम्ही नंतर करायचा आहे तो उपाय, तर तो तुम्ही कधीही केला तरी चालू शकतो. आता पहिल्या उपायासाठी आपण 5 हळकुंड घेतले. हळकुंड तुम्हाला इझिली किराणा दुकानामध्ये मिळून जातील किंवा तुमच्या घरामध्ये ऑलरेडी हळकुंड असतील, कीड वगैरे न लागलेले, तर ते तुम्ही घेतले तरी सुद्धा चालतील. आणि 21 दुर्वांची एक जुडी हे तुम्हाला घ्यायचं आहे. सकाळी सकाळी हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे पहिल्यांदा. मग याच्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही बाकीचं हे केलं तरी चालेल, कारण हा जो उपाय आहे ना पहिला तो 11 ganpati समोर आपल्याला करायचा आहे. पण पहिला ganpati जो आहे, पहिल्यांदा जो आहे तो आपल्या घरातील ganpati समोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता इथे एक प्रश्न येऊ शकतो की तुमच्या घरामध्ये जर ganpati बाप्पा बसले नसतील तर काय करायचं? तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये तर ganpati बाप्पांची मूर्ती असते आणि आता गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी गणेश तत्व जे आहेत या पृथ्वीवर 1000 सहस्त्र पटीने जास्त असतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये भले तुमच्या घरात ganpati बाप्पा बसलेले नसतील तर देवघरातल्या ganpati बाप्पांसमोर हा उपाय करायचा आहे. ते 5 हळकुंड आणि दुर्वांची जोडी तुम्हाला तुमच्या हातामध्ये पकडायची आहे. सेम तुमचं नाव वगैरे गोत्र वगैरे बोलून संकल्प करायचा, माझं लग्न व्हावं किंवा तुम्ही आई वडील असाल तुम्ही करताय तर माझ्या ह्या मुलाचं लग्न व्हावं आणि तुमची इच्छा बोलून की 1 वर्षामध्ये लग्न व्हावं, ज्या काही अडी अडचणी अडथळे आहेत ते दूर होऊन माझ्या घरामध्ये मंगल कार्य घडावं, सगळं तुम्हाला बोलायचं आहे. आणि 5 वेळा किंवा 11 वेळा ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः म्हणा. परत एकदा मनापासून प्रार्थना करा आणि ganpati बाप्पांना ते अर्पण करायचं आहे. ganpati बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे की माझ्या घरामध्ये मंगल कार्य होऊ द्या म्हणून. सेम याच पद्धतीने पहिला आपण घरी, याच्यानंतर जे तुमच्या आजूबाजूला 10 सार्वजनिक ganpati असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता घरामध्ये जे आपण 5 हळकुंड आणि दुर्वांची जोडी अर्पण केली तीच सगळ्या ठिकाणी नाही अर्पण करायची, ही घरी अर्पण केलेली घरीच राहू द्यायची. आणि जेव्हा अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण ganpati visarjan करतो तर त्या दिवशी निर्माल्याचं जे सामान असतं त्याच्यामध्येही आपल्याला टाकायचे आहे. आता इतर अजून 10 जे सार्वजनिक ganpati आहेत तर तिथे वेगवेगळे 5 हळकुंड एक आणि 21 दुर्वांची एक जोडी वेगळी, परत 5 हळकुंड एक दुर्वांची जोडी वेगळी, या पद्धतीने 10 ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे तुम्ही एका दिवसातही करू शकता किंवा अनंत चतुर्दशी पर्यंत जे आता दिवस आहे तर तेवढ्या दिवसात सुद्धा हे तुम्ही कंप्लीट करू शकता. समजा आज तुम्ही 3 ganpatiला अर्पण केलं, उद्या 2, परवा 3, असं या पद्धतीने तुम्ही अनंत चतुर्दशी पर्यंत हा उपाय करू शकता. दुसरा उपाय जो आहे तर यासाठी आपल्याला अक्षदा लागणार आहेत. अक्षदा जसं आपण लग्न कार्याला वगैरे रंगवतो बघा वेगवेगळ्या कलरमध्ये, तर तशा रंगवून घ्यायच्या आहेत. हळद कुंकवामध्ये किंवा एखादा हिरवा वगैरे कलर असेल तो पण टाका. अक्षदा रंगवून घ्यायच्या, एक वाटीभर किंवा मुठभर अक्षदा करायच्या आहेत. आणि सेम सुरुवातीला घरचे जे आपले ganpati बाप्पा आहेत त्यांच्या डोक्यावर तुम्हाला संकल्प बोलून की असं असं यांचं यांचं लग्न व्हावं, ते संकल्प बोलून ganpatiच्या डोक्यावर तुम्हाला अर्पण करायचे आहेत. पहिल्या उपायामध्ये आपण ते हळकुंड आणि दुर्वा ganpati समोर ठेवल्या, त्यांना चरणी अर्पण केल्या तरी सुद्धा चालेल, पण या अक्षदा ज्या आहेत त्या ganpatiच्या डोक्यावर आपल्याला अर्पण करायच्या आहेत की माझ्या मुलाच्या किंवा मुलीच्या डोक्यावर पण अक्षदा पडू दे आणि आमच्या घरामध्ये मंगल कार्य होऊ दे हे बोलून. सेम परत 10 जे सार्वजनिक ganpati आहेत तिथे सुद्धा तुम्हाला ganpatiच्या डोक्यावर या अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हा झाला दुसरा उपाय.
आणि तिसरा म्हणजे, आणि दुसऱ्या उपायामध्ये समजा तुम्ही 10वा ganpati आहे तर तिथे जेवढ्या काही अक्षदा राहिलेल्या आहेत तुमच्या वाटीमध्ये शिल्लक, त्या सगळ्या त्या गणपतीच्या डोक्यावर अर्पण करायच्या आहेत. आणि तिसरा जो उपाय आहे जो तुम्ही ganpati संपल्यानंतर सुद्धा करू शकता, तर तो असा आहे की तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये, मित्रमंडळींमध्ये, शेजारी कोणाचं लग्न असेल तर तिथे तुम्हाला जिथे बोलवलं आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि लग्न झाल्यानंतर जिथे नवरा नवरी स्टेजवर उभे असतात, तर जिथे नवरा नवरी थांबलेले असतात तर त्याच जिथे थांबलेले आहेत त्याच एरियामध्ये त्यांच्या आजूबाजूला गोल ते सरकल्यानंतर इकडे तिकडे गेल्यानंतर तर त्यांच्या डोक्यावर पडलेल्या ज्या अक्षदा खाली असतात त्याच एरियामध्ये, तर त्या तुम्हाला अगदी थोड्याशा चिमूटभर किंवा 5 चिमूट अक्षदा गोळा करायच्या आहेत. खाली नाही, खाली जे पूर्ण कार्यालय असतं तिथल्या नाही, स्टेजवर जिथे नवरा नवरी उभे होते आणि आपल्याला एक अंदाज असतो की त्यांच्या डोक्यावरून त्या दोघांच्या मध्ये पडलेल्या असतात, तर त्या अक्षदा थोड्याशा घ्यायच्या आहेत, घरी आणायच्या. एखादा लाल कपडा असेल तर त्याच्यामध्ये त्या ठेवायच्या आहेत. लाल दोऱ्याने बांधून तुमची मनोकामना बोलून देवघराच्या आजूबाजूला तुमच्या ठेवायच्या. 1 वर्षामध्ये तुमच्या घरात मंगल कार्य याने होतं. लग्न जमण्यासाठी जे काही अडथळे वगैरे येत आहेत ते दूर होतात आणि लग्नाचे योग जुळून येतात. आणि ह्या ज्या अक्षदा आपण आणल्या आहेत, मुलगा किंवा मुलगी तुमच्या जवळ तुमच्या घरामध्ये राहत असतील किंवा ते नोकरीच्या ठिकाणाहून, शिक्षणाच्या ठिकाणाहून जेव्हा घरी येतील तर ह्या ज्या अक्षदा आहेत ना त्या तुम्हाला त्यांच्या डोक्यावर सुद्धा थोड्याशा टाकायच्या आहेत. असं केल्यानं सुद्धा त्या मुला मुलीचं जे लग्न आहे ते 1 वर्षाच्या आत होतं. त्या मुला मुलीच्या लग्नाचे योग जे आहेत ते जुळून येतात. असे बरेचसे अनुभव आहेत. त्याच्यामुळे ह्या तिन्हीपैकी जे उपाय करणं तुम्हाला शक्य होतील ते तुम्ही करू शकता. नक्कीच 1 वर्षाच्या आत तुमच्या घरामध्ये मुला मुलींचे तुमच्या लग्न होतील. नमस्कार.